अनंत टी देई रिफ्रेश हमी. देवगड तालुक्यातील बापर्डे येथील आंबा बागायतदार बाबूराव वामन राणे यांच्या बागेतील झाडावरील एका फळाचं वजन तब्बल 605 ग्रॅम आढळून आलंय. हे हापूस आंब्यांचं वजन सरासरीपेक्षा दुप्पट असून झाडावरील अन्य फळं देखील 450 ते 500 ग्रॅम वजनाची आहे.
काही दिवसांपूर्वी देवगड बापर्डे येथे नाईक धुरे यांच्या आंबा कलम बागेमध्ये 525 ग्रॅमचा हापूस आंबा मिळालेला होता. त्यानंतर याच बापर्डे गावात देवगड येथील बाबूराव राणे यांच्या आंबा कलम बागेमध्ये जवळपास तब्बल 605 ग्रॅमचा हापूस आंबा आढळून आलेला आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी कशा प्रकारे याचे संगोपन करून, याची निगा राखून, याला खतपाणी करून कशा प्रकारे एवढ्या ग्रामचा हापूस आंबा त्यांच्याकडून मिळालेला आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
देवगड बापर्डे येथील बाबूराव वामन राणे यांची गावातच 500हून अधिक झाडांची आंबा बाग आहे. या बागांमधील आंबा काढणी सध्या सुरू आहे. दरम्यान आंबा काढणी करताना एका झाडावरील फळं इतर झाडांच्या तुलनेत खूप मोठी दिसून आली. त्यामुळे बाबूराव राणे यांनी 12 एप्रिलला आंबा फळांचं वजन केलं असता त्यांच्या फळांचं वजन 605 ग्रॅम झालं. त्यानंतर 2 दिवसात फळांच्या वजनात 14 ग्रॅमनं घट झाली. 14 एप्रिलला वजन 591 ग्रॅम झालं. देवगड हापूसचं वजन सरासरी 200 ग्रॅम ते 250 पर्यंत असतं. झाडांना योग्य वेळी पाणी दिलं, खत व्यवस्थापन नीटनेटकं केलं तर फळाचं वजन वाढतं. हे वजन देखील 350 ग्रॅमपर्यंत जातं. परंतु बाबूराव राणे यांच्या बागेत आढळून आलेल्या आंब्याचं वजन खूपच जास्त आहे.
नमस्कार, मी बाबूराव वामन राणे, बापर्डे गावचा मी रहिवासी आहे. आज माझ्या कलमबागेमध्ये 605 ग्रामचा, तब्बल 605 ग्रामचा आंबा काढलेला आहे. यापूर्वी श्री नारायण नाईक धुरे यांच्या बागेमध्ये 525 ग्रामचा आणि तोही बापर्डे गावचाच आंबा निघाला होता. आज 605 ग्रामचा माझ्या बागेत झाल्यामुळे आम्हीही खूप आनंदी झालो आहोत. आमच्यासोबत माझे कर्मचारी वर्ग आहेत. त्याचप्रमाणे ह्या झाडाची आम्ही जोपासना करताना सर्वप्रथम शेणखताचा वापर करतो. शेणखत, त्याचप्रमाणे लेंडीखत आणि मॅक्झिमम ह्या सेंद्रिय खताचा वापर करण्याकडे आमचा लक्ष असतो. ही फळे मोठी होण्यामागे एकच कारण आहे की पाण्याचं नियोजन उत्तम प्रकारे इथे केलेलं आहे. जे आमचं सांडपाणी वगैरे येतं ते सर्व ह्याच्या मुळामध्ये दिलं जातं आणि म्हणून ह्या झाडाची जोपासना आपण ह्या झाडाचा जो घेर आहे त्याच्यावरूनच ओळखू शकता की ह्याची सर्व बहुतेक फळं ही 400 पासून वरतीच दिसत आहेत आणि आम्हाला याचा पुरेपूर लाभ घेता येतो. चांगली फळं असतात, खाण्याला अगदी चवदार असतात. या बापर्डे गावची ही एक प्रकारची परंपराच झालेली आहे की सर्वच बागांमध्ये संगोपन चांगलं करते आणि बापर्डे गावचा हा हापूस आंबा फेमस व्हावा अशी आमची मनोमनी इच्छा आहे की या गावाचं जे यामागे जे हे आहे म्हणजे फळं विक्री चांगली व्हावी, दरडोई उत्पन्न वाढावं आणि नाव आमचं प्रसिद्धीला जावं अशी आमची इच्छा आहे. आज मी एक माजी सैनिक आहे. तुम्ही पाहाल ह्या बागेमध्ये जवळजवळ 100 हापूसची झाडं आहेत आणि 100 हापूसची झाडं एकाच साईजची तुम्हाला दिसतील आणि अगदी त्यांचं जो देखभाल केली जाते ती उत्तम प्रकारे केली जाते. आणि काजूही 150 आहेत. आज आमच्या काजू किंवा हापूस आंबा हा अगदी फेब्रुवारी महिन्यापासून मार्केटला जातो, फेब्रुवारी महिन्यापासून, आणि जास्तीत जास्त आमदनी आम्ही या बागेतून घेतो कारण त्याची जोपासनाही चांगली करतो. आज कोकण साधने आमची ही मुलाखत घेतली त्याबद्दल मी तुमचे भरपूर आभारी आहे आणि आम्हाला अशीच प्रसिद्धी मिळावी अशी इच्छा आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.